नमस्कार मित्रांनो, भारतीय जीवन आणि चित्रपटसृष्टी याचं एक खूप जवळचं नातं आहे. आता हे जवळचं नातं कसं आहे, तर भारतीय माणूस जो आहे तो चित्रपट वेडा आहे, मराठी माणूस हा नाटक वेडा आहे. पण संपूर्ण एकूणच भारतातील लोकं जे आहेत ते चित्रपट मोठ्या प्रमाणामध्ये पाहतात आणि जगामध्ये कुठेही इतक्या मोठ्या प्रमाणात बनत नसतील एवढे चित्रपट भारतामध्ये बनतात. आणि भारताचं जे काही चित्रपटाचं केंद्र आहे ते बॉलीवूड मुंबईमध्ये आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रीयन माणूस आणि चित्रपटाचं एक वेगळं नातं असं स्थापित झालेलं आहे. मित्रांनो, या चित्रपटाच्या माध्यमातून आपल्याला अनेक दिग्गज कलावंत आपल्याला पाहायला मिळाले, जसं शोमॅन राज कपूर, दिलीप कुमार, ट्रॅ ट्रॅजेडी किंग दिलीप कुमार, तसंच एक रोमॅन्टिक हिरो म्हणून आणि रुपेरी पडद्यावरती ज्याचं एक हिमॅनची इमेज होती असे धर्मेंद्र यांनी अगदी साठ वर्ष, जवळजवळ साठ वर्ष त्यांनी चित्रपटसृष्टीवरती आणि लोकांच्या मनावरती राज्य केलं. ते धर्मेंद्र दोन दिवसापूर्वी त्यांचं निधन झालं. त्यांचं वय एटी नाईन वर्ष, म्हणजे ते अगदी चांगलं आयुष्य जगले असे आपल्याला म्हणता येईल. परंतु धर्मेंद्र आणि एकूणच त्यांनी ज्या भूमिका केल्या त्या भूमिका भूमिकेमुळं त्यांच्या भूमिकेमुळं अनेक पिढ्यांना जगण्याचं बळ मिळालं हे आपण म्हणू शकतो. आता त्यांचं बघा ना, आता तुम्ही नाईन्टीन सेवन्टी फायला शोले चित्रपट आला होता, त्यानंतर नाईन्टीन सिक्स्टी नाईनला सत्यकाम, पंच्याहत्तरमध्येच चुपके चुपके, धर्मवीर सत्याहत्तरमध्ये आला होता, मेरा गाव मेरा देश एकोणीसशे एकाहत्तर साली, फूल और पत्थर सहासष्ट साली, सीता और गीता एकोणीसशे बहात्तर साली, हकीकत एकोणीसशे चौसष्ट साली, प्रतिज्ञा एकोणीसशे पंच्याहत्तर साली, चरस एकोणीसशे शहात्तर साली. आता हे जे चित्रपटाची मी नावं आपल्याला सांगितले, यातला शोले चित्रपट हा भारतीय इतिहासामधला सगळ्यात श्रेष्ठ किंवा सगळ्यात जबरदस्त असा चित्रपट मानला जातो. याचं कारण असं आहे की शोले चित्रपट आता बघा ना, पंच्याहत्तर ते आता दोन हजार पंचवीस जवळ पन्नास वर्ष होऊन गेली. पन्नास वर्षे होऊन गेली तरी हा चित्रपट आजही लोकं बघतात तेवढेच आवडीने. आणि विशेष म्हणजे हा चित्रपट पाहताना आताही कंटाळा येत नाही, कारण कालच मी हा चित्रपट पुन्हा एकदा बघायला घेतला आणि चित्रपट बघताना मजा वाटली की त्यातले संवाद, त्यातलं जे काही फोटोग्राफी आहे, त्यातले जे कलाकार आहेत, प्रत्येक छोटी छोटी भूमिका करणारी माणसं जी आहेत ना, ती माणसं जिवंत माणसं वाटतात. म्हणजे आणि त्यांनी त्या भूमिकेला न्याय दिलेला आहे. यामध्ये सगळ्यात गाजलेली जोडी म्हणजे ती अगदी आयुष्यभर ती जोडी जय वीरूची जोडी फेमस अशी झालेली जोडी आपण म्हणू शकतो. इ इवन त्या त्याचा जनमानसावरती एवढा मोठा प्रभाव होता की कुठल्याही खेड्यामध्ये किंवा शहरामध्ये दोन मित्र जीवाभावाचे जर असले तर त्याला लोक गमतीने जय वीरू म्हणायचे. म्हणजे एवढं मैत्री मैत्रीचं जे एक चित्रण जे आहे ते या शोले चित्रपटाच्या माध्यमातून जय अमिताभ बच्चन आणि वीरू धर्मेंद्र यांनी रुपेरी पडद्यावरती एकदम भन्नाट असा सादर केला आणि तो अजूनही लोकांना आवडतो. तर यामध्ये धर्मेंद्रचं जे काय आणि हेमा मालिनीचं जे काय सीन आहेत या चित्रपटातले ते खूप म मस्त आहेत आणि आताही पाहिलं की आपल्याला निश्चितपणे आनंद वाटतो. धर् धर्मेंद्र एक रोमॅन्टिक हिरो म्हणून त्याची इमेज जी आहे ती इमेज त्या पडद्यावरती अतिशय सुंदरतेने त्याने वेगवेगळ्या चित्रपटामध्ये सादर केली. चुपके चुपके असू द्या किंवा धरमवीर घ्या, धरमवीरमध्ये संपूर्ण चित्रपटामध्ये एक वेगळ्या भूमिकेमध्ये किंवा एक वेगळा ड्रेस परिधान केलेला धर्मेंद्र आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळाला. आणि त्या भूमिकेमध्ये पण जे सुपरमॅनसारखा एक माणूस की जो लढवय्या आहे, हा लढवय्या माणूस धरमवीर चित्रपटामध्ये धर्मेंद्र यांनी खूप चांगला उभा केला. मेरा गाव मेरा देशमध्ये त्यांनी जी काही डाकूची भूमिका सादर केली तर ते डा असं वाटतात एकदम असे की चंबलच्या खोऱ्यामधले जे काही डाकू आहेत तर ते त्यांच्या मिशा आणि ते त्यांचं कणखर वागणं, बोलणं हे सगळं कुठल्याही माणसाला अगदी आवडेल असंच होतं. फुल और पत्थर, गी सीता और गीता या दोन बहिणीची कथा, यामध्ये धर्मेंद्र आणि संजीव कुमार तर यांचं यांचा रोल आहे आणि खूप छान पद्धतीने त्या क चित्रपटामध्ये दोघांनी, संजीव कुमार पण एकदम जबरदस्त त्यांची अभिनय असायचा आणि चांद चुरा के लाया हूँ चल बैठे चर चर्च के पीछे हे गाणं त्यांचं क किती वेळा ऐकलं तरी त्या एक छान मजा येते गाणं ऐकायला. तर असं संजीव कुमार आणि त्यासोबत धर्मेंद्र या दोघांनी सीता और गीतामध्ये खूप चांगली भूमिका केलेली आहे. हकीकत चल कर कर चले हम फिदा जाने तन साथियो, तर हे गाणं त्यामध्ये खूप राष्ट्रप्रेम, देशप्रेम या गोष्टी अगदी माणसाच्या नसानसामध्ये जिवंत करणारं गाणं ह्या हकीकत त्या चित्रपटामध्ये आपल्याला पाहायला मिळालं. चरस हा एक वेगळा, म्हणजे चरसमध्ये मला वाटतं की युरोप जो दाखवला आहे तो खूप सुंदरतेने दाखवला आहे आणि युरोप खरंच त्या काळामध्ये, हा चित्रपट एकोणीसशे शहात्तर सालचा आहे. इन्फॉर्म चरस चित्रपटामध्ये जो युरोप दाखवला आहे तो खरंच खूप सुंदर वाटतो आणि चित्रपट समीक्षक आणि प्रेक्षक या दोघांच्या मतानुसार की हे जे काय सत्तरचं दशक होतं, आता सत्तरचं दशक म्हणजे काय, तर सत्तर ते ऐंशीपर्यंत जो कालखंड आपण म्हणतो तो सत्तरचं दशक मानलं जातं. या सत्तरच्या दशकामध्ये धर्मेंद्रची जी कारकीर्द आहे ती अतिशय बहरली आणि एक उमदा, एक प्रियकर म्हणून, एक लढाऊ आणि अन्यायाच्या विरोधात बोलणारा असा एक नायक धर्मेंद्रनी उभा केला आणि तो लोकांना खूप आवडला. आणि धर्मेंद्र हा हे नाव घराघरामध्ये गेलं. म्हणजे त्या काळामध्ये कुठलंही मूल जन्मलं की त्याचं नाव बऱ्याचदा धर्मेंद्र ठेवलं जायचं. तर असा असा तो एक कालखंड होता. ऐंशीच्या दशकामध्ये धर्मेंद्र, आता धर्मेंद्र एकोणीसशे पस्तीस साली त्यांचा जन्म झाला, म्हणजे ऐंशीच्या दशकामध्ये त्यांचं जवळजवळ वय साधारणतः ते प पन्नास पन्नासपर्यंत तर नक्कीच त्यांचं वय झालं होतं. तरी पण ते the burning train, मैं इंतकाम लुगा, लोहा, हुकूमत, आग ही आग, इंसानियत के दुश्मन, दादागिरी, जान हथेली पे, मर्द या सगळ्या चित्रपटामध्ये, जे की ऐंशीच्या दशकातले चित्रपट आहे, या चिटका चित्रपटामध्ये त्यांनी अतिशय च चांगल्या भूमिका केल्या आणि थोडंसं उतरत्या वयामध्ये पण ते हिरो म्हणूनच रा दिस चांगले वाटत होते. असं वय थोडंसं झालं म्हणून काहीतरी वेगळ्या भूमिका त्यांनी न करता ते मुख्य मेन लीड हिरो म्हणूनच त्यांनी त्या काला काळामध्ये काम केलं. आणि त्यानंतर मात्र नव्वद आणि त्या दोन हजारनंतर त्यांनी काही भूमिका केल्या. त्या भूमिका मात्र थोड्याशा चरित्र अभिनेत्याच्या भूमिका होत्या. ते एकूणच धर्मेंद्रनी जे काही योगदान दिलं, चित्रपटसृष्टीला योगदान दिलं, ते खूपच मोठं असं आपण म्हणू शकतो. आणि लोकांचं जीव जीवन जे आहे ते समृद्ध करण्यामध्ये मला वाटतं की धर्मेंद्र, जितेंद्र, राजेश खन्ना, राज कपूर या सगळ्यांचं खूप मोठं योगदान आहे. तुम्ही बघा ना, अजूनही एखादा माणूस प्रेमात पडला तर तो आ दोन हजार किंवा नव्वदच्या सा सालातली गाणी म्हणत नाही, तर त्याला गाणी जी आठवतात ती सत्तरच्या दशकातली, ऐंशीच्या दशकातली किंवा साठच्या दशकामध्ये ब्लॅक अँड व्हाईटचा जमाना होता, पण गाणे खूप सुंदर होती. राज कपूरची गाणी होती, धीरे धीरे चल चांद गगन में, देवानंद, म्हणजे ह्या सगळ्या लोकांचा जो जो प्रभाव आहे तो जनमानसावरती एवढा पडला होता की तो दोन हजार पंचवीसमध्येही अजूनही लोकं त्यांचीच गाणी म्हणत आहेत. मग असं हे त्या त्यांनी खूप मोठं काम केलं आहे. आणि धर्मेंद्र वयाच्या एकोणनव्वद साली ते आपल्यातून निघून गेले. खरं पाहिलं तर कसं असतं की एखाद्या कुटुंबातला माणूस ज्यावेळेस जातो त्यावेळेस ते दुःख कुटुंबापुरतं असतं, पण ज्यावेळेस असा एखादा स्टार की ज्यांनी लोकांसाठी लोकांसाठी अप्रत्यक्षपणे एक प्रेरणा देण्याचं काम केलेलं असतं, तर अशी माणसं मात्र सगळ्याच लोकांना त्याचं दुःख असतं आणि ते दुःख सगळ्या भारतवासियांना झालं. त्यांचं खरं पाहिलं तर वय खूप जास्त होतं, पण तरी लोकांना दुःख वाटलं आणि असा स्टार, असा एक व्यक्ती असायला हवा असं सगळ्यांच्याच भावना असतात. पण मीडियाने तिथे पण काही घो घोटाळे केले, म्हणजे त्या जिवंत असतानाच ते गेले अशा पद्धतीचं गोदी मीडियाने जो काही प्रचार केला त्यामुळे निश्चितच सगळ्यांना चीड आली होती. तर हे मीडिया असं का वागतं हा एक प्रश्न आपल्याला पडतो. ए एकूणच आजच्या या भागामध्ये मला फक्त चित्रपटसृष्टी आणि धर्मेंद्रचं जाणं या सगळ्या विषयाला विषयाबद्दल थोडंसं बोलावंसं वाटत होतं, ते आपल्याशी मी बोललो. आणि आपल्या काही कमेंट्स असतील तर निश्चितपणे आपण त्या कमेंट्स द्याव्या आणि आणखी कुठल्या विषयाबद्दल तुम्हाला चर्चा करायला आवडेल या ह्या विषयी आपण सुचवावे. आज आजपुरतं आपण एवढंच बोलूया आणि थांबूया. पुन्हा भेटूया. धन्यवाद.